नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील महत्त्वाच्या घटना शिवचरित्र या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेतून पाहणार आहोत. मागील व्हिडिओत आपण पुरंदरचा वेढा व तह पाहिला, तर या व्हिडिओत आपण शिवरायांनी बादशहाच्या हातावर तुरी कशा दिल्या हे पाहणार आहोत. शिवचरित्र भाग 12, बादशहाच्या हातावर तुरी. जयसिंगच्या शब्दांवर विश्वास ठेवून राजे आग्र्याला बादशहाच्या भेटीला जाण्यास तयार झाले. जाण्यापूर्वी राजांनी स्वराज्याचा सर्व कारभार आई जिजाबाई यांच्या हाती सोपवला. सोबत संभाजीराजे, निवडक सरदार व काही मावळे घेतले. सोबत खजिना घेतला व राजे मजल दरमजल करत आग्र्याला निघाले. आता आपण पाहू दरबारातील बाणेदारपणा. आग्र्याला गेल्यावर ठरल्याप्रमाणे शिवराय बादशहाच्या दरबारात गेले. सोबत युवराज संभाजी तर होतेच. त्यावेळेस औरंगजेबचा वाढदिवस होता. बादशहा दरबार संपवून सल्लामसलतीच्या महालात गेला. दरबारात सरदार आपल्या मनाप्रमाणे रांगेत उभे होते, परंतु बादशहाने जाणून बुजून राजांना मागच्या रांगेत मान दिला. एवढेच नव्हे तर मराठ्यांना कित्येक वेळा पाठ दाखवून गेलेला जसवंतसिंह राठोड हा राजांच्या पुढच्या रांगेत उभा होता. हा एका प्रकारे शिवरायांचा भव्य अपमान होता. परंतु शांत बसतील ते राजे कसले? राजांचे डोळे लालबुंद झाले व राजे भर दरबारात कडाडले. आम्ही स्वराज्याचे राजे, आमचा मान पुढच्या रांगेत येईल, पण बादशहाने आपल्याला मागल्या रांगेत उभे करावे म्हणजे काय? हा अपमान त्यांना सहन नाही झाला. राजे रागाने बाहेर पडले व आपल्या मुक्कामाकडे गेले. यापुढे बादशहाचे तोंड बघायचे नाही असे राजांनी ठरवले. राजांच्या व बादशहाच्या भेटीच्या आधी झालेला हा प्रकार म्हणता म्हणता संपूर्ण आग्र्यात पोचला. बादशहाचा असल्या प्रकारे भर दरबारात कोणी असे केले नव्हते. आता आपण पाहू बादशहाचा दगा. राजे आपल्या निवासस्थानी असताना त्याच्या निवासस्थानी सैन्याचा पहारा वाढवण्यात आला. राजांच्या हालचालीवर नियंत्रण बसवण्यात आले. राजांना लक्षात आले की बादशहाने आपल्यासोबत दगा केला आहे व राजे नजरकैदेत पडले. दिवसांमागून दिवस जाऊ लागले. राजांनी कित्येक वेळेस बादशहाला पत्र लिहिले. आपल्याला स्वराज्याकडे जाण्याची परवानगी मिळावी म्हणून अर्ज केले. परंतु सर्व गोष्टी आता काही उपयोगात राहिल्या नव्हत्या. बादशाह आपल्याला जाऊ देणार नाही हे राजांच्या लक्षात आले होते. आता राजांनी मनाशी निर्धार केला होता. काही करून बादशहाच्या कैदेतून बाहेर जायचे. आता राजांनी आपल्या सर्व सरदार व मावळ्यांना बादशहाच्या परवानगीने स्वराज्यात पाठवून दिले. या गोष्टीमागील हेतू औरंगजेबच्या लक्षात आला नाही, परंतु राजाचे बळ कमी झाले या विचाराने औरंगजेब खुश होता. आता राजांसोबत फक्त हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर व संभाजी महाराज फक्त एवढेच होते.
पुढे राजांनी एक दिवस आजारी पडल्याचे सोंग केले. शेवटी सोंगच ते. राजे काही बरे होईनात. ना हकीम ना वैद्य, राजे काही बरे होईनात. मग राजे बरे व्हावेत म्हणून शिवरायांनी साधू व मौलवींना मोठे मोठे पेटारे भरून मिठाई पाठवण्यास सुरुवात केली. आता आपण पाहूया बादशहाच्या हातावर तुरी कशा दिल्या. पहारेकरी मिठाईचे पेटारे उघडून पाहत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहेनासे झाले. रोज रोज काय पाहायचे असे त्यांना वाटले. हळूहळू राजांनी या गोष्टीचे निरीक्षण केले. एके दिवशी सायंकाळी शिवरायांनी हिरोजीला आपल्या जागी झोपवले. मदारीस पाय चेपत बसायला सांगून स्वतः व संभाजीराजांना एका एका पेटाऱ्यात घातले. पेटारे निघाले व ठरलेल्या जागी सुखरूप पोचले. तेथे राजांचे सहकारी राजांची सुरुवातीपासून वाट पाहूनच होते. इकडे हिरोजी व मदारी महाराजांचे औषध आणायला म्हणून बाहेर पडले व तेथून निसटले. स्वतःच्या जीवावर उदार होऊन राजांसाठी, स्वराज्यासाठी त्याग करण्यास निघाले. काय होती ती स्वामीभक्ती! दुसऱ्या दिवशी बादशहाला ही बातमी समजली. आता मात्र बादशहाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याचे सारे सरदार हादरले. शिवाजीराजांचा पत्ता लावण्यासाठी हेर तैनात केले. परंतु कैदेतून निघाल्यानंतर राजांचा स्वराज्याकडे निघण्याचा वेगच इतका तुफान होता की हेराने खबर घेऊन चौकीपर्यंत यायच्या आतमध्ये राजे त्या चौकीच्या कित्येक पुढे पोहोचलेले असत. वेषांतर करत, शत्रूला हुलकी देत असे करत करत राजे शेवटी आपल्या मुलखाजवळ पोचले. परंतु राजांनी या अगोदर संभाजीराजांना मथुरेत सुरक्षित ठिकाणी ठेवले. संभाजीराजांना मागे सोडून जाणे राजांना खूप कठीण वाटत होते, परंतु पर्याय नव्हता. राजांनी राजगडाकडे वाटचाल सुरू केली. राजे सुखरूप गडावर पोचले. नंतर काही दिवसांनी संभाजीराजे सुखरूप गडावर आले. असल्या प्रकारे राजांनी शक्तीपुढे युक्तीने बादशहाच्या हातावर तुरी दिल्या आणि आता मराठी साम्राज्याचा वाघ एकदा मुघलांच्या हातातून सुटला तो कायमचाच. सन 1666 मधील ही घटना औरंगजेबाच्या चांगलीच जिव्हारी लागली.
जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही शिवचरित्र कथा मालिका तुम्हाला कशी वाटली यावर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूयात पुन्हा शिवचरित्रच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.